नमस्कार, मी vitthal more. मी आता आलो आहे देवळे गावात आमच्या मामांच्या बागेत. बघा मामांची बाग, छोटेसे बाग बनवलेले आहे. बघा झाडं किती उत्तम छान झालेले आहेत. बघा एक नंबर. मिलिटरीत होते, मिलिटरीत रिटायर म्हणून आता गावाला असतात. आणि ह्या त्यांचं घर आहे, असं डोंगरात बनवलं आहे मस्तपैकी घर. बघा केवढं मोठं घर आहे. छान बाग बनवले. इकडे पेरवाची लागवड, नारळीची लागवड, पूर्ण परिसर बघा. इथे शेवगा लावलेला आहे. हे आंबा, केसर आंबा, परत फणस, त्यात नारली. आता आपण मामांसंगती बोलूया. नमस्कार मामा, नाव सांगा आपलं.
नमस्कार. नारायण विष्णू केसरकर.
मग तुम्हाला कसं काय का कसं वाटलं की आपण गावाला थोडंसं ला
आपण गावाला इथं यायचं आहे तर काय झाडं लावावीत आणि चांगलं फळ खावं, आपल्या स्वतःच्या कष्टाचं ख फळ खावं म्हणून ही झाडं लावायची आहेत. एवढी मेहनत केली ती त्यासाठीच केली.
अच्छा अच्छा. मग मी असं विचारतो तुम्हाला की लोकांनी आता मुंबईला जो तो माणूस उठतोय मुंबईला जातोय, तर लोकांनी मुंबईला राहून का?
हां, हो, मी पण मुंबईला राहतो, पण मी येऊन हे सर्व करतोय.
अच्छा अच्छा,
मी मुंबईला आता मुंबईला काय परमनंट आपण राहू शकत नाही, तर आपण हे येऊन मुंबईवरून येऊन लावणं हे महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. मग लोकांनी करावं
लोकांनी हे करावं.
म्हणजे वा अंदा दहा लावले, पुढच्याला पाच लावले.
हो, पुढच्या लावले आपल्या आपल्या ह्याच्यात झाडं लावावी, कसलीही झाडं लावा, पण झाडं लावा.
हो, काय दिवसांना आपल्या गावी येणंच आहे.
ही गावी दिवसानं गावी येणंच आहे.
<laughs> हो, धन्यवाद, धन्यवाद मामा, धन्यवाद. नमस्कार.
चहा घ्या, चहा घ्या, चहा घ्या. ह्या प शेवगे बी एक मारा, म्हणजे याचा नाही तर कम से कम हे शेवगे शेवग्या शेवग्या मारा, म्हणजे ते वांडार यायचं नाहीत.